नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. येत्या काही दिवसात संपूर्ण देशभरामध्ये लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजणार आहे. तत्पूर्वी इंडिया टुडे आणि सी वोटरनं देशाचा मूड काय या हॅशटॅगनुसार सर्वे केला आहे. या सर्वेमधून संभाव्य निकाल आश्चर्यकारक असतील अशी माहिती समोर आली आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून सर्वांचीच धाकधूक वाढली आहे. दरम्यान या सर्वेनुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडी ही शिंदे फडणवीस अजित पवार यांच्या महायुतीवरती भारी पडताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस लोकसभेच्या जागांपैकी महाविकास आघाडीला सव्वीस जागांवरती विजय मिळेल, तर उर्वरित बावीस जागांवरती महायुतीला समाधान मानावं लागणार आहे. तसेच महायुतीला महाराष्ट्रात चाळीस पॉईंट पाच टक्के मतं मिळणार आहे, तर महाविकास आघाडीला चौवेचाळीस पॉईंट पाच टक्के मतं मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. त्यातही महायुतीतील तिन्ही पक्षांचे मिळून बावीस तर महाविकास आघाडीतील काँग्रेसला बारा, ठाकरेंच्या शिवसेना आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला प्रत्येकी चौदा जागा अशा जागा मिळणार असल्याचा अंदाज इंडिया टुडे आणि सी वोटरच्या सर्वेक्षणानुसार वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून आगामी निवडणुकीमध्ये नेमकं महायुती किंवा महाविकास आघाडी बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर गेल्या एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये एन डी एनं एक्केचाळीस जागा जिंकल्या होत्या. यामध्ये बावीस भाजपाला तर एकोणावीस जागावरती शिवसेनेचे खासदार निवडून आले होते. त्यावेळी शिवसेनेत फूट पडली नव्हती. तसंच काँग्रेस आणि राष्ट्रवादीने देखील एकत्रित येऊन निवडणूक लढवली होती, परंतु तरीही त्यांना केवळ सहा जागावरती विजय मिळवता आला. यापैकी राष्ट्रवादीला पाच तर काँग्रेसला एकच जागा मिळाली होती. आणि त्यावेळेस देखील इंडिया टुडे आणि सी वोटरनं सर्वे केला होता आणि त्यांचा तो सर्वेचा अंदाज खरा ठरला होता. त्यामुळे आता आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये खरंच इंडिया टुडे आणि सी वोटरच्या अहवालानुसार महाविकास आघाडी महायुतीवरती भारी पडते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.